नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, शुभ सकाळ. मित्रांनो, आज आपण rajmachi killa या ठिकाणी आपण आलेलो आहेत आणि तुम्ही पाहू शकतात आपण rajmachi किल्ल्याजवळचं असलेलं बेसगाव म्हणजेच उदेवाडी या ठिकाणी आपण आलेलो आहेत. आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो सुंदर असं या ठिकाणी आपल्याला राहण्याची उत्तम सोय इथं आपल्याला मिळते. चहा पाणी नाश्ता छान प्रकारची सोय आपल्याला तिथे मिळते. आता आपण तिथून समोर असलेला हे आपण पाहतोय हा समोरचा किल्ला म्हणजे श्रीवर्धन आणि या पायऱ्या मार्गाने आपल्याला किल्ल्याकडे आपल्याला जायचे. चला तर जाऊया. मित्रांनो, आपण जेव्हा rajmachi किल्ल्याच्या पायथ्याशी येतो त्यावेळेस आपल्याला सुरुवातीला तर आपण ह्या ठिकाणी पाहू शकतो ही किल्ल्याची सुरुवातीला असलेली तटबंदी आणि इथं असलेलं हे गणपती व मारुतीचं एकत्र मंदिर आपण इथं पाहतोय. सुंदर असा हा मार्ग आपल्याला केलेला दिसतोय. तर मित्रांनो, थोडं अंतर चालत आल्यावर आपल्याला या ठिकाणी खोल्या दिसत आहेत आणि जर आपण त्या खोल्यांजवळ गेलो तर आपल्याला त्या खोल्यांमध्ये पूर्ण तुडुंब असं हे क्रिस्टल वॉटर पाणी त्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय आणि हे पाणी पिण्यायोग्य आपल्याला हे पाणी दिसतंय. 1, 2 आणि 3 अशा या ठिकाणी खोल्या आहेत आणि या खोलीचा पहिल्या दरवाजावर गणेशाची कार्विंग केलेली आपल्याला दिसते. तशीच कार्विंग आपल्याला ही दुसरी खोली आहे त्याच्यामध्ये सूर्यदेवताची कार्विंग केलेली आपल्याला दिसते आणि याच्यामध्ये पूर्ण क्रिस्टल वॉटर पूर्ण पाणी आहे, पण आतमध्ये खूप वटवाघळ असल्यामुळे आपण जाऊ शकत नाही. अशा ह्या 3 खोल्या आहेत, आपण पाहू शकतो पाणी.
खूप मोठ्या मोठ्या खोल्या आहेत. बहुतेक हे पहारेकरींना बसण्यासाठी खोल्या असाव्या, पण पाणी साचल्यामुळं त्याच्यामध्ये आता आपण जाऊ शकत नाही. आणि इकडे एक खोली आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा पाणी आपल्याला दिसतंय. या ठिकाणी काही सूचना दिल्या आहेत मित्रांनो, आणि आपण इथे येऊन त्या सूचनाचं आपण कठोरपणे पालन करावं. तर मित्रांनो, प्रथमतः आपण श्रीवर्धन आपण किल्ल्यावर जातोय आणि त्याच्या बाजूलाच असलेला मनोरंजन हा किल्ला आहे. आणि सुंदर अशा पायरी वाटा बनवल्या आहेत, त्याच्यामुळे चढायला अवघड नाही आहे. तर किल्ल्याच्या पायथ्याशी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी काळभैरवाचं मंदिर आपल्याला पाहायला भेटते. मित्रांनो, हे काळभैरवनाथाचं मंदिर आपण पाहू शकतो. पाठीमागं आहे मनोरंजन आणि उजव्या बाजूला आहे श्रीवर्धन. अशा दोघी किल्ल्यांचा मधोमध हे मंदिर आहे आणि सुंदर असे हे पेशवेकालीन मंदिर. आणि समोर आपण इथं पाहू शकतो वीरगड आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. मित्रांनो, वीरगड म्हणजे गावाचे रक्षणासाठी ज्यांनी आपलं बलिदान व शौर्य पत्करले अशा वीरांच्या स्मरणार्थ हे वीरगड आपण असे पाहू शकतो. आणि त्याच्या बाजूला आपल्याला तोफा दिसत आहेत. आणि समोरच मित्रांनो आपण जर बघितलं आपल्याला तर समोर दीपमाळा आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, आता आपण आतमध्ये प्रवेश करणार आपल्याला सुंदर असे हे मंदिर, पेशवेकालीन मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत आहेत. आणि आतमध्ये काळभैरवनाथाच्या या ठिकाणी आपल्याला शिल्प आपल्याला दिसतंय. खूप सुंदर आणि पेशवेकालीन मंदिर आपल्याला इथं पाहायला मिळतंय. मित्रांनो, समोर आपल्याला काळभैरवनाथाचं आपल्याला पेशवेकालीन मंदिर आपल्याला पाहायला भेटतंय. आणि इथं असलेल्या दीपमाळा आणि दीपमाळाच्या शेजारी असलेलं एक काळभैरवनाथाचं वाहन म्हणजेच अश्व या ठिकाणी हे शिल्प आपल्याला आठवत कशाचं आहे ते कळत नाही, पण हे गजलक्ष्मी म्हणजे हत्तीचे शिल्प आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतंय. आणि याच्या बाजूला आपल्याला असे अनेक शिल्प आपल्याला पाहायला मिळत आहेत.
तर मित्रांनो, त्या ठिकाणी काळभैरवांचं मंदिर आहे आणि त्याच्या मागं आपण पाहू शकतो हा मनोरंजन किल्ला आणि त्याच्या बाजूला प्रथम आपण श्रीवर्धन किल्ल्याकडे आपण जाणार आहोत. तर इथूनच आपल्याला पायरी मार्ग, सुंदर असा हा पायरी मार्ग आपल्याला लागला आहे आणि ह्या मार्गाने आपण श्रीवर्धन किल्ल्याकडं जातोय. तर मित्रांनो, हा rajmachi killa लोणावळ्याच्या वायव्येस असलेला rajmachi killa हा गिरिदुर्ग प्रकारामध्ये येतो आणि पुणे जिल्ह्यातील लोणावळा डोंगर रांगेमध्ये हा rajmachi killa आहे. आपल्याला या किल्ल्यावरून आपल्याला अनेक विविध प्रकारचे आपल्याला शिखरे आपल्याला इथून पाहायला मिळतात. इथून आपण लोणावळ्यावरून 18 किलोमीटर अंतर चालत आल्यावर आपल्याला हा आपण राजमाचीच्या पायथ्याजवळ येऊन पोचतो. आपण इथून मनोरंजन किल्ला आपण पाहतोय मित्रांनो. पूर्ण तटबंदी आपल्याला पाहायला मिळते आणि खाली ते काळभैरवनाथाचं मंदिर आणि समोर आपल्याला हा श्रीवर्धन आपल्याला दिसतोय. मित्रांनो, खूप सुंदर असा हा किल्ला आहे. गिरिदुर्ग प्रकारामध्ये हा किल्ला येतो आणि चढायला पण सोपा आहे. तर असा हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये खूप हे किल्ल्याचं महत्त्व होतं.
छत्रपती शिवाजी महाराज. तर मित्रांनो, आपण किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ आपण पोहोचलो आहेत आणि तुम्ही पाहू शकता हा किल्ल्याचा प्रवेशद्वार. आता आपल्याला आपण हिवाळ्यामध्ये आलो त्याच्यामुळे इथं आपल्याला पाणी दिसत नाही, पण पावसाळ्यामध्ये जेव्हा आपण या ठिकाणी येतो त्यावेळेस आपल्याला कमरी इतकं पाणी या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि मित्रांनो, हा दरवाजाची रचना ही गोमुखी अशी केलेली आपल्याला दिसते आणि समोर हा किल्ल्याचा अजून एक दरवाजा आपल्याला दिसतोय आणि या त्या काळच्या सैनिकांसाठी निवाराची केलेली ही दुमजली अशी इमारत आपल्याला इथे दिसते. हा किल्ल्याचा मुख्य दरवाजा, कारण की त्याचं बांधकाम आजही आपल्याला सुस्थितीत अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. हे आडळसा म्हणजे जेव्हा किल्ला दरवाजा बंद करायचा असतो त्यावेळेस हे त्या ठिकाणी लाकडाचा ओंडका टाकून हा मुख्य प्रवेशद्वार बंद केला जात असे. तर असे खूप काही अवशेष आपल्याला या मुख्य जो महादरवाजा आहे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता त्याची पडझड झाली असल्या कारणाने आपल्याला ते पूर्ण अवस्थेमध्ये दिसत नाही, पण आपण या ठिकाणी बघतोय ही द्विमजली इमारत आपल्याला दिसते, कारण त्याच्यामध्ये एक हा एक भाग, हा एक भाग आणि त्याच्यावरचा एक भाग वरती आपल्याला बघायला मिळतात कानोडे केलेले आहेत आणि हा एक दुसरा भाग या ठिकाणी आपल्याला कानोडे केलेले दिसत आहेत. तसंच समोरचा भाग आपल्याला तसाच पाहायला मिळतोय द्विमजली. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण हा गोमुखी दरवाजा आणि खूप सुरक्षित असा दरवाजा आपण श्रीवर्धन किल्ल्यावर आपण पाहतोय. याच्यावरती आपल्याला फांज्या आहेत आणि फांज्यावरती आपल्याला तिथे आपण जाऊ शकतो. तर आपण महादरवाजामधून प्रवेश केला आणि आता महादरवाजातून आपण पुढे जातोय. तर मित्रांनो, हा महादरवाजा आणि आपण या ठिकाणी वरती चढायला आपल्याला पायऱ्यासुद्धा केलेल्या आहेत. दगडामध्ये पूर्ण अशा तासलेल्या या गुहा आहेत. आतमध्ये खूप मोठ्या मोठ्या खोल्या आहेत. आपण पाहू शकतो 1, 2 आणि 3 अशा या खोल्या आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. आणि सुंदर अशी दरवाजावर कार्विंग केलेलं आपल्याला गणेशाचे शिल्प दिसते आणि आतमध्ये पाहिल्यावर खूप मोठ्या मोठ्या या पूर्ण एकाच कातळामध्ये कोरलेल्या या खोल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी कानोडे दिसत आहेत केलेले देवाबत्तीसाठी आणि आतमध्ये सुद्धा इथे एक मोठी खोली आणि वरती सूर्यदेवताचं शिल्प आपल्याला या ठिकाणी कार्विंग केलेलं दिसतंय. असे या एकूण 3 खोल्या आहेत मित्रांनो. या ठिकाणी सांगायचं म्हटलं तर हा त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ह्या धान्य कोठार म्हणून यांचा वापर केला जात असे, कारण की किल्ल्यावर जेवढं धान्य आणि शस्त्र असेल तेवढा हा किल्ला मजबूत आणि भक्कम असतो, त्याच्यावर कुठल्याही शत्रूची नजर पडत नाही. असा हा किल्ल्यातील हे 3 धान्य कोठार आपण इथं पाहतोय. अखंड या कातळामध्ये कोरलेला ह्या धान्य कोठार आपल्याला पाहायला भेटतंय. खूप सुंदर असा हा किल्ला आहे आणि आजही किल्ल्याचे काही अवशेष आपल्याला शिल्लक आपल्याला दिसत आहेत. अशा प्रकारे मित्रांनो आपण किल्ल्याचा माथ्यावर येऊन पोचलेलो आहेत आणि आपल्याला सुरुवातीला या ठिकाणी एक पाण्याचं टाका लागलं आहे. तर मित्रांनो आपल्याला समोर दिसतोय तो ध्वजस्तंभ म्हणजेच ढालकाठी. मित्रांनो समोर आपण पाहू शकतो या ठिकाणी एक शिवलिंग आपल्याला पाहायला भेटते. खूप मोठी अशी दगडामध्ये कोरलेली शिवलिंग आपण इथे पाहतोय आणि हे पूर्ण राजवाडे त्यांचे अवशेष आपण इथं पाहतोय. पूर्ण काही अवशेष हे भग्न अवस्थेमध्ये आपल्याला दिसत आहेत, पण काही अवशेष आपल्याला आजही आपलं अस्तित्व टिकून ठेवताना दिसत आहेत. तर समोर पाहतोय मित्रांनो आपण किल्ल्याचे जीर्ण झालेले अवशेष आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत आणि काही वाड्यांचे अवशेष सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. पण पूर्ण आता ते पडक्या अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि समोर पाहतोय आपण ध्वजस्तंभ, ज्या ठिकाणी किल्ल्याचा ध्वज लावला जातो त्या ठिकाणाला ढालकाठीसुद्धा असं संबोधलं जातं. अशा प्रकारे मित्रांनो, आपण rajmachi किल्ल्याच्या सर्वोच्च ठिकाण म्हणजेच ध्वजस्तंभ, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा ध्वज ज्या ठिकाणी फडकतोय ते ठिकाण म्हणजेच ढालकाठी, तिथं आपण आलेलो आहेत. खूप सुंदर असा हा किल्ला मित्रांनो आणि आपण ह्या किल्ल्याची आता माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, हा किल्ला आपण आता जे किल्ल्यावर उभा आहे तो किल्ला म्हणजे श्रीवर्धन किल्ला आणि जो समोर दिसतोय तुम्हाला हा किल्ल्याचा दुसरा म्हणजे rajmachi किल्ल्याचा दुसरा बालेकिल्ला म्हणजेच मनोरंजन किल्ला. हे किल्ल्याचं पूर्ण हा परिसर आहे आणि समोर हे खाली उदेवाडी गाव आपल्याला दिसतंय आणि आपण ते लांब पाहू शकतो मित्रांनो, त्या ठिकाणी आपल्याला पाणी दिसतंय. त्या ठिकाणी पूर्वकालीन एक हेमाडपंथी शिवलिंग आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. खूप हेमाडपंथी असं हे शिवमंदिर आहे आणि हा पूर्ण श्रीवर्धन किल्ल्याचा पूर्ण परिसर. तर मित्रांनो, आपण या किल्ल्याचा थोडक्यात आपण इतिहास जाणून घेऊ. कल्याण आणि नालासोपारे हे प्राचीन काळातील मोठे व्यापारी बंदरे होते. या बंदरामधून जो मालाची ने आण हे बोरघाट मार्गे पुण्याकडे जाणारा हा पुरातन व्यापारी मार्ग होता. त्यामुळे ह्या व्यापारी मार्गावर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि या मार्गावरील जकात वसुली करण्यासाठी कोकण आणि घाटाच्या वेशीवर या किल्ल्याचा उपयोग केला जात असेल. म्हणजे बघा, ह्या त्या काळी शिवकाळातील या किल्ल्याला किती महत्त्व होतं. तर त्यामध्ये rajmachi killa हा सर्वात प्रमुख किल्ला होता. पण मित्रांनो, आपलं दुर्भाग्य 1818मध्ये जेव्हा मराठ्यांचा पाडाव झाल्यावर इंग्रजांनी सारा मराठा प्रदेश व rajmachi किल्लाही आपल्या ताब्यात घेतला. मित्रांनो, ह्या किल्ल्याची रचना म्हणजे किल्ल्यातील सर्वात आकर्षक वैशिष्ट्यामध्ये एक म्हणजे त्याची वेगळी वास्तुकला आणि विविध स्थापत्य शैलीचे मिश्रण या किल्ल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. ज्यांनी विविध कालखंडात या किल्ल्यावर राज्य केले. या वास्तूमध्ये गुप्त प्रवेशद्वार, भक्कम भिंत, पाण्याचे साठे, निवासी ठिकाणे, प्रशासकीय केंद्रे, मंदिरे आणि भारतीय शैलीत बांधलेले दोन गड म्हणजे एक मनोरंजन किल्ला आणि दुसरा आपण आज ज्या किल्ल्यावर आलो तो श्रीवर्धन किल्ला.
मित्रांनो, किल्ल्याच्या आवारातील मंदिर देखील पाहण्यासारखं आहे. दोन किल्ल्यामधील एका घाटावर वसलेलं हेमाडपंथी शैलीतील शिवमंदिर आणि काळभैरव मंदिर यांचा उत्तमोत्तम समावेश या स्थापत्यकलेचा एक वाखण्याजोगता नमुना आपण या ठिकाणी पाहू शकतो. शिवाजी महाराजांनी पुणे आणि कल्याण विभागात असलेल्या बोरघाटावरील rajmachi किल्ल्यासह लोहगड, तुंग, तिकोना, विसापूर हे किल्ले विजापूरच्या आदिलशाही शासकाकडून आपल्या ताब्यात घेतले. पण जेव्हा औरंगजेबाने 1704 मध्ये पुन्हा मराठ्यांकडून rajmachi killa आपल्या ताब्यात घेतला आणि काही वर्षांनीच तोच किल्ला मराठ्यांनी परत आपल्या स्वराज्यात सामील करून घेतला. तर मित्रांनो, नंतर शाहू महाराजांनी 1713 मध्ये rajmachi killa हा सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या ताब्यात दिला. तर मित्रांनो, आपण थोडं किल्ल्याच्या खालच्या बाजूला जर आपण आलो तर आपल्याला या ठिकाणी एक मोठं पाण्याचं टाकं आपल्याला दिसतंय. खूप मोठं पाण्याचं टाकं आहे. खोल अशी दरी आपल्याला पाहायला मिळते आणि खूप सोसाट्याचा वारा असल्यामुळे मित्रांनो थोडं या जागी थोडं सांभाळून चालणे. तर मित्रांनो, आपण एक खूप असा मोठा बुरुज आहे rajmachi किल्ल्यावर, त्या बुरुजावरती आलेलो आहे आणि इथं आपण पाहू शकतो या ठिकाणी एक अंतर्गत भुयारी रस्ता आहे, आपण तिकडं पण जाणार आहे. पण प्रथमतः मित्रांनो, हा जो बुरुज आहे, तटबंदी आणि बुरुज, हा जो तटबंदी आहे हा तट आणि हा जो बुरुज आहे, तटबंदी आणि बुरुजामध्ये घडीव अशा ह्या जंग्या आपल्याला ठिकठिकाणी केलेल्या आपल्याला दिसतात. इथं आपण पाहू शकतो मित्रांनो, ह्या बघा. मित्रांनो, आपण किल्ल्याच्या फांदीवरून चालत आहे. ही जागा म्हणजे सैनिकांना टेहळणी करण्यासाठी ही जागा असते. फांजी, इकडं दगड, इथं दगड आणि आतमध्ये माती टाकलेली असते आणि या मधल्या भागातून सैन्य टेहळणी करू शकतात. तर मित्रांनो, आपण rajmachi किल्ल्यावर आपण इथं पाहू शकतो, हे अंतर्गत असा एक रस्ता आहे मित्रांनो. हा अंतर्गत भुयारी रस्ता आहे, आपण इथं पाहू शकतो. खूप सुंदर असा दगडामध्ये कोरलेला हा अंतर्गत रस्ता आपल्याला इथं पाहायला मिळतोय.
इथे आडोसा दिलेला आहे आणि इथून आपण आपल्याला बघा पूर्ण किल्ल्याचं पूर्ण अंतर्गत सुरक्षित अशी तटबंदी आपल्याला इथं पाहायला मिळते. हा बुरुज या ठिकाणी आपण पाहू शकतो मित्रांनो, खूप मोठा हा डबल सुरक्षित असा हा बुरुज आहे. बाहेरच्या बाजूला सुद्धा याला सुरक्षित आहे आणि आतल्या बाजूला सुद्धा हा बुरुज पूर्ण सुरक्षित केलेला आपल्याला दिसतोय. आणि ह्या बुरुजाच्या अंतर्गत म्हणजे या ठिकाणी आपण पाहू शकतो इथे एक रस्ता आहे, म्हणजे हा रस्ता आपल्याला येण्या जाण्यासाठी हा रस्ता आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो या ठिकाणी आडोसा केलेले आहेत, म्हणजे हा दरवाजा बंद करण्यासाठी आणि याच्या आतून आपण पाहू शकतो वरती जाण्याचा हा रस्ता आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण गुप्त दरवाजातून बाहेर आलेलो आहे. खूप जोराची हवा चालू आहे, त्याच्यामुळे टोपी उडून गेली. तर आपण अजून किल्ल्याचा काही भाग आपण पाहणार आहोत. तर इथून मित्रांनो आपण परत फांजीवरून पुढे जाणार आहोत. मित्रांनो आपण या तटबंदीवरून चालत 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 आपल्याला समोर पुढे जायचं आहे, पण या ठिकाणी सुद्धा एक अंतर्गत भुयार आपल्याला पाहायला मिळतंय. आणि हे जंग्या इथून आपण पाहू शकतो खूप खोल अशी दरी आपल्याला इथं पाहायला भेटते. तर मित्रांनो आपण अशी कडा धरून जर आपण आलो तर आपल्याला समोर एक बुरुजामध्ये अंतर्गत एक दरवाजा केलेला दिसतोय. आपण इथं पाहू शकतो तो दरवाजा, हा बघा अंतर्गत दरवाजा आहे, म्हणजे आपल्याला कळत सुद्धा नाही या ठिकाणी दरवाजा आहे असं. आणि त्या दरवाजातून आपण आतमध्ये जाणार आहोत. इथे या अडसर केलेले आहेत आणि इथून आपण पुढे जातोय. तर आतमध्ये आल्यावर मित्रांनो आपल्याला हा रस्ता इकडे पायऱ्या दिसतात त्या फांजीवर जाण्यासाठी, आणि हा रस्ता आपण बुरुजाच्या अंतर्गत असलेल्या गुप्त दरवाजे तिथं आपण जातोय. या ठिकाणी पाहू शकतो इथे गुप्त दरवाजा आहे, पण इथून रस्ता जाण्यासाठी रिस्की आहे म्हणून आपण पुढच्या दरवाजानं तिकडे जाणार आहोत.
ही गुप्त दरवाजे बघा मित्रांनो, आजही ह्या किल्ल्याचे अवशेष आपल्याला पूर्ण शाबूत दिसत आहेत. हा गुप्त दरवाजा आणि तिथून आपण बाहेरच्या बाजूला निघणार आहोत. सुंदर असं हे गुप्त दरवाजा आपल्याला दिसतोय आणि इथं आपण पाहतोय अडसरा आणि इथून आपण बाहेरच्या बाजूला, म्हणजे इतका सुरक्षित हा ह्या बुरुज. हा बघा हा दरवाजा आणि हा वरती पाहतोय हा बुरुज. आपण ह्या दरवाजानं आता वरती जाऊया. थोडं रिस्की आहे मित्रांनो, थोडं चढणं रिस्की आहे या दरवाजातून. तर मित्रांनो, या अंतर्गत गुप्त दरवाजाच्या कमानीवरती या ठिकाणी आपण पाहू शकतो नक्षी अशी कोरलेली दिसते आणि आपण आता बाहेर निघतोय. मित्रांनो, आपण खाली आणि एकदम दगडाला असा तासलेली अशी तटबंदी आहे.
देवरून चालतोय.
तर मित्रांनो, पाहू शकतो आपण गडाच्या माथ्यावरच ह्या बुर्जाच्या एकदम बाजूला या ठिकाणी खूप मोठं तळं आहे. म्हणजे किल्ल्यावरचं सर्वात मोठं तळं हेच असावं आणि त्याच्यामधलं पाणी हे पिण्यायोग्य आहे. खूप मोठं तळं आहे. मित्रांनो, बुर्जाच्या खाली आपण या ठिकाणी अजून एक भुयारी दरवाजा बघतोय, समोरच आहे.
पूर्ण ही तटबंदी आहे मित्रांनो. पूर्ण मोठी अशी तटबंदी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. इकडं वरती चढायला दरवाजा आणि या फांज्या आपल्याला या ठिकाणी केलेले दिसत आहेत. पूर्ण मोठा बुरुज आहे, पूर्ण चिरेबंदी असा हा बुरुज दिसतोय आणि त्याच्यामध्ये आतल्या बाजूला ही अजून परत एक तटबंदी आहे. खूप सुंदर असा हा किल्ला आहे मित्रांनो आणि जबरदस्त याचा आजही बांधकाम आपल्याला हाय तसंच पाहायला मिळतंय. मित्रांनो, इकडं पाहू शकतो आपण पूर्ण असा हा किल्ल्याचा पूर्ण कडा हा तासलेला दिसतोय आणि हा आपण फांजीवरून चालतोय. खूप मोठा बुरुज आहे मित्रांनो. आणि हा हे बघा, आपण आतमध्ये मगाशी गेलो ते पायऱ्या आहेत. इकडं बघा डबल बुरुज. अशा प्रकारे मित्रांनो आपण किल्ल्याच्या शेवटच्या टोकावर आपण येऊन पोचलेलो आहेत आणि इथं बघू शकतो आपण समोर पूर्ण असं आहे डोंगर रांग. मित्रांनो, या किल्ल्याचे भरपूर अवशेष अजूनही पूर्ववत स्थितीत आहेत. म्हणजे आज तुम्ही किल्ल्यावर जर आलात तर आपल्याला बहुतेक हे अवशेष स्थितीत आजही पाहायला मिळतात. खूप जबरदस्त असा हा किल्ला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मस्तपैकी छान इथं ड्रोन शॉट घेतले आहेत. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. जर तुम्हाला हे चॅनल आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपण या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला नवनवीन गड किल्ल्यांची माहिती आपल्याला या चॅनलद्वारे मिळणार आहे.